मोकाट कुत्र्यांचा चावा आणि रस्त्यावर मोकाट गायीमुळे नागरिक हैराण. उमरखेड शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत असून शाळा सुटल्यानंतर सायंकाळी घडलेल्या एका घटनेने पालक व नागरिकांच्या चिंता वाढवल्या आहेत. शहरातील गुरुदेव गोरोबा शाळेतून घरी जाणाऱ्या एका 13 वर्षीय विद्यार्थ्यावर मोकाट कुत्र्याने अचानक हल्ला चढवून त्याचे लचके तोडले. गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्याला प्राथमिक उपचारानंतर तातडीने नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहे. घटनेनंतर शाळा परिसर व शहरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. तसेच गाव व शहरातील मुख्य रस्त्यांवर मोकाट गायी थाटात वावरण्यामुळे वाहतूक व्यवस्थेत अडथळा निर्माण होत असून अपघातांचा धोका वाढला आहे. सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली आहे. मोकाट कुत्र्यांचा वाढता त्रास आणि प्रशासनाकडून होत नसलेली ठोस उपाययोजना यामुळे संताप व्यक्त होत आहे. शहरातील रस्त्यांवर दिवसेंदिवस वाढत जाणारे मोकाट कुत्रे, त्यांच्याकडून होणारे हल्ले व नागरिकांचे जीव धोक्यात येणे या गंभीर समस्येकडे अद्याप ठोस पावले उचलली गेली नाहीत. झालेल्या घटनेनंतर नागरिकांचा प्रश्न उपस्थित होत आहे की नगरपरिषदेला केव्हा येणार जाग? नवीन सीओ साहेब या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देतील का? काही नागरिक संघटना व पालक संघटनांनी नगरपरिषद प्रशासनाकडे तातडीने मोकाट कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी मोहीम राबवावी आणि त्यांचे लसीकरण करावे व निर्बंध आणावे अशी मागणी केली आहे. अन्यथा आणखी कित्येक निरपराध विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक कुत्र्यांच्या हल्ल्याचे बळी ठरू शकतात. धाडस मराठी न्यूज, उमरखेड.